सद्गुरु महाराज की जय. आनंदे नमो नमः. श्री श्री सद्गुरु नमो नमः. नंदगावीचे महाराज पुजारी म्हणून ओळख सर्व जगाशी पटली. कामळज गावी रहिवासी, सोबत माता पित्याशी घेऊन येती नंदगावासी. समजूत काढून न्यावे. सर्व लोक समजूत घालती, श्री गुरु बोलती तया समस्त. कोण माता कोण पिता, जन्म घेतला कोणासाठी. श्री गुरु उपदेश करीत येते कोण कोणाचे पोटी, कोठून आलो कोणासाठी हित तरी पंचभूताची राहटी चुकविजे. पंचभूताचा देह 25 तत्वाचा हे समुदाय अर्पण करावे संदेश श्री गुरुचरणाचा चरणी. आता कोणी नहे रे कोणाचे, एकट जायाचे एकट जायाचे, मग कोणी नाही हा यायाचे. घेत मायेचा पसारा, गुरुदेव जीवाचा सखा सोयरा, मज कोणी नाही थारा नाही दुसरा. ऐसा परी देई उत्तर कामळज गावटी असे. अंगी आले ताप देवा तुमचं माझे मायबाप, अंगीचा गेला ताप तुझे मायबाप मी बाप. ऐसा वागतो सगळं तयाशी म्हणावे कबाळ, देव भाव बळाकळ येरविना कळे कोणाशी. ऐसा श्री गुरु वंदती सर्वाला गुण, गुरु रूपाचे अवतार घे देऊन पाठविले मज कर्मभूमी, जड जीवाचा भार उतरावया. तो कोणी एके दिवशी कथा वर्तली नायाशी, गणेश विनंती करी श्रीतेयाशी, सावधान परिशी जे परिशी जे. ही ती कथा पुढल्या अध्यायी सुरस, सर्वन करावे अमृत रस, गोड लागावी श्रुते सज्जनास, सर्वन भक्ती करावी. नविद्या भक्तीची श्रेष्ठ सर्वन भक्ती, ऐसे सप्तवेद सांगती. कोणाची न चुकी पुनर्वर्ती, चुकविती आयागमन.
परी माकोडा गोडीशी गुंतला, शिर तोडता वेगळावला. परी न सोडी गोडीला, तैसे श्रुतजन होईजे. शास्त्र महाराज विनंती करी, हा अध्याय जो श्रवण करी, तयाचे चुके 84 फेरी. सत्य सत्य श्रुते जन हो. सत्य परत नाही जप, सत्या परत नाही ताप, योग साधन करते अमोप, सत्य वचन कामा येई. सत्यापाशी देव वसे, साधू संत महानुभावे, सत्याचा संरक्षण कराने ये स्वभाव परिपूर्ण ईश्वरांचा. म्हणून सत्य हृदय धरावा, असत्याचा त्याग करावा. श्री गुरु जीवन चरित्र श्रवण करावा, जीवन मुक्त मिळला. इति श्री गुरु जीवन चरित्र परम कथा कल्पतरू पवित्र, सदा परिशोध भाविक चतुर, द्वितीय अध्याय समाप्त. सद्गुरु महाराज की जय.